नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी वडापाव गर्ल दर्शना. आज संडे आहे म्हणजेच रविवार, सगळ्यांचा आवडता दिवस, सुट्टीचा दिवस, लेट उठण्याचा दिवस, मस्तपैकी नाश्ता करून पुन्हा झोपण्याचा दिवस आणि आपल्या आवडतीची ॲक्टिव्हिटी करण्याचा दिवस. कोणी शॉपिंगला जातं, कोणी पिक्चर बघायला जातं. पण आज नेमकी संकष्टी आली आहे आणि संकष्टी निमित्त आज व्लॉग मी बनवणार आहे इथे. म्हणजेच आज संकष्टी स्पेशल आमच्या घरी काहीतरी बनत आहे खास. आमची आई आज काहीतरी खास बनवत आहे आणि मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर चला बघूया. आई आमच्या इथे किचनमध्ये आहेत आणि काय बनवत आहेत बघा.
हम्म.
साबुदाणा वडा एकदम गरमागरम. आई आज स्पेशल का साबुदाणा वडा?
आज संकष्टी आहे ना, त्याच्यामुळे साबुदाणा वडे बनवले.
कसे बनवतायत हे साबुदाणे वडे तुम्ही?
हे हे अं, साबुदाणे, कूट, ता- शेंगदाण्याचं, बटाटा उकडलेला, मिरची, थोडंसं आलं ठेचून म्हणजे त- हे बनवलंय, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं, मीठ एवढं टाकलेलं आहे त्यात.
या सगळ्या इन्ग्रेडियंट्स टाकून हे मस्तपैकी अशी साबुदाणा वडा इथे बनवत आहेत आई. साबुदाणा वड्याची व्हिडिओ मी टाकली आहे जी कोल्हापूरमध्ये बनते, शाबू वडा म्हणतात त्याला. हाता एवढा मोठा असतो. त्यांनी ते आमचे छोटे छोटे हे साबुदाणे वडे इथे बनत आहे आणि एवढा छान असा सुगंध येत आहे ना, खमंग.
हम्म.
हो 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 हो. आज आई संकष्टी आहे, माझा उपवास आहे, बोलू पण शकत नाही की तोंडाला पाणी सुटतंय.
हम्म.
<laughs>
हे बघ.
हे इथे असे मस्तपैकी तळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. ओहो, इथे आई तुम्ही रात्रभर ठेवलेलात ना हे भिजवत साबुदाण्याचं?
नाही, आज सकाळी सकाळी चार वाजता भिजवलं होतं.
सकाळी भिजवलात.
हा, सकाळी चार वाजता भिजवलं.
आईला आवडतात साबुदाणे वडे बनवायला. कधी कधी खिचडी पण आई बनवतात, पण मला आईच्या हातचे साबुदाणे वडे खूप आवडतात. आणि साबुदाणे वडे इथे क्रिस्पी झालेले खायला सगळ्यात भारी लागतात. बघितलं तुम्ही किती गोल्डन ब्राऊन झाले आहेत ते. ओ हो हो, मस्तच. आणि आई साबुदाणे वड्यांबरोबर आपल्याला काय मिळणार आहे अजून?
चटणी ही बघ, कोथिंबीर चटणी.
कसली? ओहो, चटणी एकदम हिरवीगार, म्हणून मला असा छान सुगंध येत होता चटणीचा. साबुदाणा वडा खाण्याची जी मजा आहे ना ती गरमच आहे ना आई?
हम्म, गरम गरम खायलाच मजा येते.
मस्तपैकी चहा आणि गरमागरम साबुदाणा वडा, तो पण एकदम कुरकुरीत. वाव.
चटणी.
आणि त्याच्यावर चटणी ना.
हा.
साबुदाणे वडे टाकत आहे तेलात. ओ हो हो,
दर्शू हे घे साबुदाणे वडे,
अरे वा आई, एक नंबर गरमागरम साबुदाणा वडे आणि
चटणी कोथिंबीरची.
ओ हो हो. आज माझी संकष्टी तर सगळ्यात भारी जाणार आहे, कारण की मला गरमागरम साबुदाणे वडे भेटलेत आणि मी आता ते मस्तपैकी टेस्ट करणार आहे. आज संकष्टी आहे तर स्कूबीचा सुद्धा उपवास आहे. आज तो मस्त आंघोळ बिंगो करून टी शर्ट बिशर्ट घालून रेडी झालेला आहे. काही नाही, इथे दूध दिलंय, पण बघितलं हा इथे उठायला तयार नाहीये जरा पण. ते आहे स्कूबी आणि इथे माझ्या हातात आहे साबुदाणा वड्याची प्लेट. तुम्ही बघू शकतात किती आहेत ह्याच्यामध्ये, एक दोन तीन चार पाच सहा साबुदाणे वडे आहे आणि ते पण एकदम मोठे मोठे. तर आपण आता टेस्ट करून बघूया कसे लागतात ते. आई पण माझ्यावर खाली बसल्यात, आम्ही दोघं पण खाली बसलो. खाली बसून खायला आम्हाला सर्वात जास्त आवडतं. बघितलं तुम्ही, इथे आईने पण घेतलेले आहेत साबुदाणे वडे आणि मस्त इथे हिरवीगार चटणी आलेली आहे. हे बघा एवढे क्रिस्पी झाले आहेत. वाफ बघा इथे एकदम गरमागरम आहेत. आपण इथे आता टेस्ट करून बघूया की कसे लागतायत ते. हम्म. वा, जगात भारी असे साबुदाणे वडे होते. ओ आई, I love you आई, मस्तच झालेत आई.
Welcome.
एवढे जबरदस्त बनवले त्यांनी ना की एवढे क्रिस्पी आणि कुरकुरीत. बाहेर जातो आम्ही त्यावेळेला खूप ठिकाणी खातो, पण घरचं ते घरचं असतं. एवढं जबरदस्त लागतं ना. हो हो.
साबुदाणा वडा कसा झाला ते कमेंट करा.
ऐकलात ना आमच्या आई काय बोलल्या ते, साबुदाणा वडा कसा झाला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही त्या साबुदाणा वडा संपूर्ण संपवणार आहोत. मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.